अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत
गायत्री मंत्राची अद्भुत कथा, महर्षी विश्वामित्र आणि त्यांच्या तपश्चर्येची महान गाथा. गायत्री मंत्र हा हिंदू धर्मातील सर्वात पवित्र आणि प्रभावी मंत्र मानला जातो. याला महामंत्र असेही म्हटले जाते, कारण त्याच्या जपाने आत्मशुद्धी होते, बुद्धीला तेजस्विता मिळते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हा मंत्र ऋग्वेदात सापडतो आणि तो महर्षी विश्वामित्र यांनी मानवजातीला दिला. परंतु हा मंत्र मिळवण्यासाठी महर्षींनी जे कठोर तप केले त्यामागे एक अत्यंत रोचक आणि प्रेरणादायी कथा आहे. प्राचीन काळात एक पराक्रमी राजा होता, ज्याचे नाव विश्वराज होते. तो पराक्रमी योद्धा, शूर सेनानी आणि प्रजापालक राजा होता. मात्र त्याच्या मनात एक गोष्ट नेहमीच अस्वस्थता निर्माण करीत होती. काय हे राजसत्तेचे सामर्थ्य खरोखरच सर्वश्रेष्ठ आहे का? एके दिवशी राजा विश्वराज आपल्या सैन्यासह वनात शिकार करत असताना त्याने महर्षी वशिष्ठांच्या आश्रमास भेट दिली. महर्षी वशिष्ठ हे महान तपस्वी होते आणि त्यांचा आश्रम अत्यंत समृद्ध, शांत आणि वैभवशाली होता. राजाला आश्चर्य वाटले, कारण हा आश्रम घनदाट जंगलात असूनही तेथे सर्व काही भरपूर होते. राजाने विचारले, हे महर्षी, तुमच्याकडे इतकी संपत्ती कुठून आली? महर्षींनी हसून सांगितले, ही संपत्ती मला माझ्या नंदिनी गायीमुळे मिळते. ही गाय इच्छेनुसार अन्न, वस्त्र, सोने, संपत्ती आणि साधन सामग्री देते. राजाच्या मनात लोभ निर्माण झाला. त्याने ती गाय मागितली, पण वशिष्ठांनी ती देण्यास नकार दिला. विश्वराजाने आपल्या सैन्याच्या मदतीने नंदिनी गाय जबरदस्तीने पळवण्याचा प्रयत्न केला, पण महर्षी वशिष्ठांनी आपल्या तपशक्तीने पूर्ण सैन्याला पराभूत केले. राजाला कळून चुकले की माझ्याकडे सैन्य, सत्ता आणि संपत्ती असूनही मी एका ऋषीच्या सामर्थ्यासमोर हतबल आहे. याचा अर्थ राजसत्ता काहीच नाही, खरी शक्ती तपश्चर्येमध्ये आहे. त्याच क्षणी त्याने आपले राज्य त्याच्या मुलाकडे सोपवले आणि स्वतः वनात जाऊन कठोर तप सुरू केले. आता तो विश्वामित्र झाला, विश्वाचा मित्र, जगाच्या कल्याणासाठी समर्पित. महर्षी विश्वामित्राने हजारो वर्ष कठोर तप केले. त्याने शरीराचे हाल सोसले, ध्यानधारणा केली, सूर्यदेवाची उपासना केली आणि महान ब्रह्मर्षी होण्याचा संकल्प केला. परंतु जेव्हा एखादा तपस्वी प्रचंड शक्ती मिळवतो, तेव्हा स्वर्गातील देवतांना चिंता वाटते. इंद्राने त्याच्या तपाला भंग करण्यासाठी अनेक मोह पाठवले, जसे की मेनका, रंभा आणि स्वतः इंद्र. शेवटी ब्रह्मदेवाने त्याला दर्शन दिले आणि विचारले, विश्वामित्रा, तू कोणते वरदान मागशील? त्याने उत्तर दिले, मला ब्रह्मर्षी व्हायचे आहे. ब्रह्मदेव म्हणाले, हे शक्य नाही, कारण तुला अद्याप अहंकार आहे. खरा ब्रह्मर्षी तोच ज्याच्यात पूर्ण वैराग्य, संयम आणि परोपकाराची भावना आहे. विश्वामित्राने हे ऐकून पुन्हा कठोर तप केले आणि अखेर महर्षी वशिष्ठांनीच त्याला ब्रह्मर्षी म्हणून मान्यता दिली.
अखेर त्याच्या महान तपाचे फळ म्हणून सूर्यदेवाने त्याला गायत्री मंत्र दिला. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा मंत्र सूर्यदेवाने दिला आणि सांगितले, जो हा मंत्र जपेल त्याची बुद्धिमत्ता, तेज आणि आत्मज्ञान वाढेल. हा मंत्र अज्ञानाचे अंधकार दूर करून प्रकाश देईल. विश्वामित्राने हा मंत्र मानवजातीला अर्पण केला, त्यामुळेच त्यांना गायत्री मंत्राचे जनक मानले जाते. गायत्री मंत्राचे महत्त्व आणि शिकवण. विश्वामित्राची तपश्चर्या आपल्याला शिकवते की सत्याच्या मार्गावर कितीही संकटे आले तरी संयम, धैर्य आणि साधना केली तर विजय मिळतो. राजसत्ता आणि सैन्याची ताकद कितीही असली तरी खऱ्या शक्तीला ज्ञान आणि तपश्चर्येची जोड असावी लागते. हा मंत्र जपल्याने मनःशांती, चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. विद्यार्थ्यांसाठी हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे, कारण तो स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवतो. हा मंत्र सूर्यदेवाच्या तेजस्विता आणि ईश्वराच्या दैवी शक्तीचे प्रतीक आहे. महर्षी विश्वामित्राची ही कथा आपल्याला शिकवते की तप, संयम आणि ध्येयवृत्ती असेल तर अशक्य काहीही नाही. माणसाने मोह आणि अहंकारावर विजय मिळवावा. गायत्री मंत्र हा आत्मशुद्धी, ध्यान आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी सर्वोत्तम मंत्र आहे. जो हा मंत्र नित्य जपतो त्याला आयुष्यात प्रकाश, तेज आणि यश नक्की मिळते. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.